स्वागत आहे तुमचं आजच्या Vlog मध्ये. तर आज आहे जन्माष्टमी. सगळ्यांना आज जन्माष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज गाईज आपण आता वाजले रात्रीचे 9:30. तर आपण तसं जन्माष्टमीचा कार्यक्रम हा रात्री 12च्या नंतर चालू होतो. तर जरासं आपल्याला मंदिराचं शूट वगैरे, ते मंदिर मस्त सजवलेलं आहे आपल्या जयस्तंभ चौकातलं. आता मला मंदिराचं नाव आठवत नाही आहे, तर तिथे गेल्यावर आठवलं तर तुम्हाला मंदिर, त्या मंदिरचा पूर्ण व्ह्यू मस्त सजवलेला आहे. म्हणजे मंदिर तिथे कार्यक्रम चालू आहे आता. आणि एक आपल्या जव्हार गेटच्या आतमध्ये जे मंदिर आहे ते पण दाखवू. असे दोन मंदिर आपण आज दर्शन करू. आणि जरासं जन्माष्टमीचे काय महत्त्व आहे आजच्या दिवशीचे, अजून काय आहे ते पण मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, Vlog चालू करूया आजचा.
मोबाईल आहे ना.
तर गाईज आपण सतिधाम मंदिरापाशी पोहोचलेलो
तर मित्रांनो, आता आपण satidham mandir येथे पोहोचलो आहे. हे आपला राजकमल चौकाच्या थोडा मागेच आहे, जयस्तंभ चौक जवळ आहे.
आहे. जयस्तंभ चौक,
तर बघून घ्या मित्रांनो, इथे गर्दी बघा.
गाडी पार्क.
असं आता दादांनी गाडी पार्क केली आहे, गौरव दादांनी. हे बघा, हे खूप मस्त मोठं असं मंदिर आहे.
आपण सतिधाम मंदिरापाशी पोहोचलाय. मी मगाशी विसरलो होतो काय नाव होतं, तर मंदिराचं नाव आहे satidham mandir. त्याला सतीधाम मार्केट पण म्हणतात. तर आपण पोहोचलाय, तर चला दर्शन करू आपण.
राधे राधे मित्रांनो.
राधे राधे. तर चला अंदर चलो.
चलो
इथे खेळाचे पण हे लागलेले, जरासा स्टॉल वगैरे लागले इथे, फुगे वगैरे लागले.
मित्रा.
पहिले आपण हे काढू. हे मंदिर आहे मित्रांनो, असं वरून असं चप्पल स्टँड, चप्पल काढू आपण. तर काही चप्पल काढलेले. चला आपण मंदिरात. मस्त मंदिर आहे सतीधाम मार्केट. हे मंदिर आहे, आज मस्त सजवलेलं आहे मंदिर, बघू शकता गाईज satidham mandir. चला आपण आतमध्ये जाऊ.
लीले घोड़े पे होके
बघू
अच्छा आ जाएंगे, बैठ भी जाएंगे, भोग भी लगा लेंगे, लाड़ भी कर लेंगे, आरती भी उतार लेंगे, उसके बाद क्या? आपा तो मारवाड़ी लोग है ना, आपा तो अगर कोई अपने दुकान को अगर कोई काम करने वालों भी थोड़ी देर खाली बैठे हो ना, तो आपको बोले जा घर में आटा पिसा के लेके आए। आपनी तो पगार लाग रही। जय जय बोल कृष्ण कन्हैया लाल की। ताली की सेवा। और बाबा तेरा एहसान होगा, तेरा उद्धार होगा, तेरा
एहसान होगा, बड़ा उद्धार होगा,
तेरा एहसान होगा, तेरा उद्धार होगा,
आपले दर्शन झालेले आहे, मस्त भजन वगैरे चालू होतं, तर मस्त गमून राहिलं होतं तिथे. पण आपल्याला दुसऱ्या मंदिराचे दर्शन घ्यायचे होते. तर चला मित्रांनो, आपण आता आपल्याला जव्हार गेटच्या आतमध्ये जायचं आहे, सराफा लाईनमध्ये तिथं मोठं मंदिर आहे. त्या मंदिराचं मला काही नाव नाही आठवत आहे, मला माहीत पण नाही तसंही. तर चला मित्रांनो तिथे जाऊ. हे एवढं ह्या पाठ्याला जागा राहते, ते भाड्याने देते.
काय नाही, वरचं घर आहे ना गौरदा?
वरतं तर घर आहे, हॉटेल आहे, वरतं घर नाही आहे. पाहायला 10:45 वाजले रे, 11ला 5-10 मिनिट बाकी आहे की
जव्हार गेटवर
बाबा.
काय?
10:15 वाजले बाबा,
10:15 आले रे,
10:30, 10:30.
बरोबर टाइम झाला. नाही नाही, 10 थोडंच झाले नंतर 10.
तर त्यांना पण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. बघू शकता आपल्या मागे मंदिर आहे, हे बघा आतमध्ये भजन वगैरे चालू आहे. तर चला आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊ. हा द्वार आहे मंदिराचा, मुरलीधर ब्रह्मचारी संस्था महाराज. आज जन्माष्टमीचा महोत्सव आहे आज. चला आतमध्ये जाऊ आपण.